At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करते. तर बघा, या ठिकाणी मी करत आहे सर्व सामानांची पॅकिंग, कारण रूम जी आहे ती चेंज करायची आहे. सर्व काचेच्या भरण्या अशा पद्धतीनं मी एका कपड्यामध्ये जे आहे ते गुंडाळून ठेवत असते. त्यामुळे काय होतं की बघा, काचेच्या ज्या बॉटल आहेत त्या फुटण्याच्या शक्यता नसतात आणि जे काही मी पॅकिंग केलेलं आहे ते साईडला असं पोत्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. जास्त काही दूर मला सामान shifting करायचं नाही, गावामध्येच आहे. तर त्यामुळे बघा या ठिकाणी ना सर्व पॅकिंग जी आहे ती माझी चालू आहे. काही कार्डबोर्ड बॉक्स देखील आणलेले आहेत, तर त्याच्यामध्ये देखील अशा पद्धतीनं काही जे फ्रेम्स आहेत ना ते मी पॅक करून ठेवलेले आहेत. जेवढ्या काही काचेच्या बॉटल्स आहेत किंवा फ्रेम आहेत ना त्या मी अशा पद्धतीनं बॉक्समध्ये पॅक केलेलं आहे. ज्यावेळेस बघा आपण सामान शिफ्ट करत असतो ना त्यावेळेस जास्तीत जास्त आपल्याला काचेच्या वस्तूंकडेच लक्ष द्यावं लागतं. तर या पद्धतीनं बॉक्सेसमुळं खूप सोपं मला पॅकिंग जे आहे ते झालेलं होतं. कपडे जे आहेत ते पॅक करायचे होते, तर सर्व ज्या काचेच्या बॉटल्स आहेत ना त्या मी हॉलमध्ये आणून ठेवलेली आहे. तर shifting जे आहे ती बघा खूप मोठं आव्हान असतं आपल्या पुढे. मित्रांनो, प्रत्येक वस्तू जर का आपण व्यवस्थित पद्धतीनं पॅक केलं ना तर ज्या ठिकाणी आपल्याला हे सर्व साहित्य हलवायचं आहे त्या ठिकाणी बघा नेईपर्यंत वस्तू ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित राहतात. त्यामुळे बघा आपण निष्काळजीपणा न करता प्रत्येक वस्तू जी आहे ती योग्य पद्धतीनेच पॅक करायला हवी. तर या ठिकाणी फ्रीजचे बॉक्स जे आहेत ते देखील मी काढून ठेवलेले आहेत. आता फ्रीज देखील पॅक करायचा आहे. तर बघा खूप पसारा जो आहे तो झालेला आहे. आता मला हे सर्व आवरायचं आहे. वेळ कमी आहे कारण दोन दिवसात पॅकिंग करायची आहे आणि त्यानंतर रूम जे आहे ती चेंज करायची आहे. बघू शकता या ठिकाणी किचनमध्ये देखील पसारा जो आहे तो झालेला आहे. डब्बे जे आहेत ते मी खाली काढून घेतलेले आहेत, त्याला देखील पॅक करायचं आहे. नेंटलवरती जेवढं काही आहे तेवढं मी सर्व रिकामं केलेलं आहे. तर बघा बऱ्याच वस्तू असतात ज्या आपल्याला पॅकिंग कराव्या लागतात आणि बघा सर्व वस्तूकडे लक्ष द्यावं लागतं, काय पॅक केलेलं आहे किंवा काय करायचं आहे. तर हे जे बॉक्सेस आहेत ते मी फेकून देणार नाहीत. खूप सुंदर असे बॉक्सेस आहेत, याच्यामध्ये काही ना काही ठेवता येतं, त्यामुळे मी तसंच ठेवलेलं आहे. मुलांना टी व्ही लावून दिलेली आहे, त्यामुळे मुलं थोड्या वेळ टी व्ही जे आहे ते बघत आहेत आणि या ठिकाणी माझी पॅकिंग जी आहे ती चालू आहे.
सर्व साहित्य पॅक करणं हे मोठं टास्क असतं आणि हे एकट्यानं होत नाही, कोणाची ना कोणाची मदत आपल्याला घ्यावीच लागते. तर हे मला मदत करत आहेत. सर्व डबे किंवा जे काही साहित्य आहे मी त्यांना आणून देत आहे आणि ते सर्व पॅक करत आहेत. तर खूप छान पद्धतीनं पॅकिंग वगैरे करतात, कारण बघा आमचं shifting जे आहे ते होतच असतं दोन अडीच वर्षानंतर, त्यामुळे या सर्व गोष्टींची मला सवय आहे. खिडकीतलं देखील सर्व सामान मी काढून ठेवलेलं आहे, आता त्याला देखील पॅक करायचं आहे. हा जो रॅक आहे तो देखील मी खाली केलेला आहे. तर काही भरण्या ज्या आहेत त्या आणखीन ठेवायच्या आहेत. आणि या ठिकाणी आहे देवाचं सर्व साहित्य. तर देवासाठी हा सेपरेट असा मी बॉक्स बनवलेला आहे, त्यामध्ये सर्व साहित्य भरून ठेवलेलं आहे. ज्यावेळेस मी रूम बदलेल त्यावेळेस ते मला लवकर भेटतं, कारण बघा देवपूजा आधी करून घ्यावी लागते, त्यामुळं ते सर्व साहित्य मी एकाच ठिकाणी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला वेगवेगळं ठेवावं लागतं. मुलांनी बघा या ठिकाणी काय पसारा केलेला आहे. काही ना काही मुलांचा खेळ इथे चालूच असतो. आता या ठिकाणी बघा किती घरामध्ये पसारा पडलेला आहे आणि यांचं चालू आहे लपंडाव. तर मुलं जे आहेत ते असं खेळ खेळतच असतात, त्यांना देखील थोडंसं खेळू दिलं पाहिजे कारण ते बोर होतात. त्यामुळे बघा त्यांचा खेळ चालूच होता आणि माझी आवरावर चालू होती. तर भरपूर काम होतं, सर्व अरेंज करायचं होतं आणि बघा नंतर उद्याच्या दिवशी सर्व सामान शिफ्ट देखील करायचं होतं, त्यामुळे बरीच धावपळ होती.
देखो दोस्तों, यहाँ क्या लिखा है, welcome हमारे प्रोजेक्ट में। ये हमारा welcome project है, परंतु हम एक welcome project को लेने वाले हैं। तो फिर चलो welcome project को देखते हैं। टाटा। ये देखो, वाह कितना अच्छा है। आर्या, सोहम, चंदा मामा, सूर्य मामा, कितना अच्छा दिखता है। चलो इसे फिर एक बार बंद करते। ये देखो, यहाँ से उघड़ते हैं, बंद करते हैं।
लहान मुलांचं गोड असं बोलणं खूप छान वाटतं. बघा गुलाबी हिंदी जी आहे ती आर्याची बोलणं या ठिकाणी चालू होतं. तर या ठिकाणी पोत्यात देखील सामान जे आहे ते भरलेलं होतं, गादीला असं कव्हर केलेलं होतं. आणि या ठिकाणी बेडरूममधलं जे काही साहित्य आहे ते बऱ्यापैकी गेलेलं होतं, काही साहित्य शिल्लक होतं. ड्रेसिंग टेबल जो आहे तो शिल्लक होता आणि हा जो कबर्ड आहे तो खूप जड आहे, तर हा देखील घेऊन जायचा आहे. तर अशा पद्धतीनं shifting जी आहे ती चालू आहे, थोडं थोडं करून करत आहोत. या ठिकाणी काही बॉक्सेस जे आहेत ते देखील पॅक करून ठेवलेले आहेत आणि किचनमधलं देखील बरंचसं साहित्य घेऊन गेलेले आहेत. जे काही स्वयंपाक केलेला होता सकाळी तेच भांडे आहेत. देवघर जे आहे ते देखील आता घेऊन जायचं आहे.
देव जे आहे ते मी आधीच नेऊन ठेवलेलं होतं. तर अशा पद्धतीनं सर्व सामान जे आहे ते शिफ्ट करत आहे. जे स्वयंपाक केलेले होते ते भांडे घासून ठेवलेले आहेत, आता हे देखील भरून घ्यायचे आहेत. आणि हा रॅक जो आहे तो काढून घ्यायचा आहे. नेंटलवरचं देखील सर्व साहित्य झालेलं आहे. तर काही काही छोटी किरकोळ असं साहित्य जे आहे ते पॅक करायचं राहिलेलं आहे. आणि या बेडरूममधलं वॉशिंग मशीन वगैरे काढून ठेवायचे आहे. कपडे जे आहेत ते देखील मी सकाळीच धुवायला घातलेले होते. आता वाळल्यानंतर याला देखील पॅक करून ठेवायचं आहे. शिफ्टिंगसाठी बघा दोन टेम्पो जे आहेत ते केलेले होते. एक टेम्पो पूर्वीच गेलेला होता, आता दुसरा जो टेम्पो आहे त्याच्यासाठी सामान जे आहे ते मी पॅक करत होते. जे काही राहिलेलं होतं ते सर्व साहित्य आता मला भरायचं होतं. जी काही झाडं आहेत ते आम्ही दुसऱ्या दिवशी घेऊन आलेले होतो, कारण झाडं टेम्पोमध्ये खराब होतात, त्यामुळे त्याला आम्ही दुसऱ्या दिवशी घेऊन आलेलो होतो. खूप सुंदर आणि खूप छान अशी ही झाडं आलेली होती. तर बघा शिफ्टिंगमध्ये थोडंफार झाडांमध्ये देखील खराबी होते, प्रॉब्लेम येतात, झाड जे आहे ते सुकायला लागतात, केअरिंग जे आहे ते आपली नाही नीट होत. तर बघा हे सर्व जे झाडं आहेत ते देखील मला घेऊन जायचे आहेत. तर या ठिकाणी सर्व साहित्य खाली आणलेलं आहे.
यही वाला पे लगा है.
अंकित,
हटाओ, निकालो जरा. हाँ काका.
इसको बांधो. ये पर्दे को डाल दो इधर, डाल दो, डाल दो, डाल दो.
इसको भी बंद, इसको भी बंद.
ये एक पड़ा है नीचे.
बघा किती मोठी मोठी बेडरूम, किती मोठी, एवढं सुंदर.
काय पैसे कशाला घेतलंस?
पटापट पटापट जा, हे घेऊन जा.
पुन्हा यायचं नाही का?
हे खाली.
स्वच्छ करायचं सगळं. जवळपास सर्व सामान खाली आणलेलं होतं. मोठे जे काही वस्तू आहेत ते आता घेऊन जात आहेत. तर बघा या ठिकाणी जो दिवाण आहे ना तो या ठिकाणी बसत नव्हता. बहुतेक सर्व सामान जे आहे ते आता परत खाली उतरावं लागणार आहे आणि त्यानंतर दिवाण जे आहे ते ठेवायचं आहे.
इसको ले, अभी इसके वहां पे कर दो, इसके साथ.
नाही नाही, ते हे कुठे ठेवू? ते आहे ना दिवाण. पहिले दिवाण ठेवा म्हणत होतो. हा, पहिले हे ठेवा. दिवाण ठेवा.
दिवाण कुठे टाकू?
हा, सरळ.
उभी राहते ते मध्ये.
त्याला तिथं ठेवू.
नाही, फ्रीजर जवळ ठेवू सगळं. हा, ते दिवाण आहे ना, ते उभी राहू शकते.
नाही.
तुम्हाला सगळे पाणी टाकी उसके ऊपर तिथं पडते. तुम्हाला काहीच नाही, तुमचं माणूस खूप बसवायचं.
तर shifting जे आहे ते झालेलं आहे. मुलांच्या सायकली देखील ठेवून टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं shifting जे आहे ते मी कसं केलेलं आहे हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.